आज दिनांक 5 एप्रिल रोजी भुसावळ तालुक्यात जळगाव जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने कबड्डी संघाचा ऑक्शन सोहळा पार पडला. यात 8 संघाच्या निवडीतून तब्बल 96 खेळाडूंचे ऑक्शन करण्यात आल्याचे आयोजक मुकुल शिंदे यांनी सांगितले. तालुक्यातील कबड्डीच्या खेळाडूंना एक हक्काचं व्यासपीठ मिळावे व प्रतिभावंत खेळाडू नावारूपाला यावे या हेतूने भुसावळ तालुक्यात प्रथमच कबड्डी प्रीमियर लीग स्पर्धाचे 25 एप्रिलपासून शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर सायंकाळपासून आयोजन सुरू होणार असल्याचे आयोजक मुकुल शिंदे यांनी महान्यूज 19ला सांगितले आहे. सदर स्पर्धेतील खेळाडूंच्या संघ निवड ऑक्शन सोहळ्याचे उद्घाटन तालुक्याचे आमदार तथा वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे तथा भाजपचे शहर अध्यक्ष युवराज लोणारी यांच्यासह आयोजकांच्या उपस्थित संपन्न झाला. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.